संस्कृती आर्ट्सचा फेस्टिवल चुकवायचा नाही आणि ते सूर अजून कानात येत. आणि आता ही सुरांची मेजवानी आणि यांचं मी राधिका मी प्रेमिका या गाण्यासाठी आम्ही अक्षरशः आतुर होतो.
मी राधिका, मी प्रेमिका, मी राधिका, राधिका मी प्रेमिका. तन श्याम मन श्याम प्राण सखा घन श्याम, तन श्याम मन श्याम प्राण सखा घन श्याम, रंगले जयाचे रंगी मी, मी राधिका, राधिका मी प्रेमिका.
संस्कृती आर्ट्स फेस्टिवल उपवन इथे आले आहे गाणं ऐकायला. आरतीताई अंकलीकर यांचं गाणं अतिशय सुंदर झालं. प्रताप सरनाईक यांनी इतकी सुंदर ही परंपरा सुरू केलेली आहे संस्कृती आर्ट फेस्टिवलची. आणि या तरंग स्टेजवरती तर गाणं ऐकायला एवढी मजा आली आम्हाला. ठाणेकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे असं मी म्हणेन. इतका सुंदर फेस्टिवल आम्हाला दिला याबद्दल.
मी राधिका.